कारण पुण्यातील महिलेचा GBS आजारामुळे मृत्यू झालाय. पुण्यातील GBS आजाराचा हा पहिला बळी ठरलाय. याआधी सोलापूरमध्ये एकाचा GBSमुळे मृत्यू झाला होता. गेल्या काही दिवसात पुण्यामध्ये GBS रुग्णांची संख्या अगदी झपाट्यानं वाढतीये. सध्याच्या क्षणाला 127 रुग्णांना या आजाराची बाधा झाल्याची माहिती आहे आणि या सगळ्या रुग्णांवर सध्या उपचार केले जात आहेत. पुण्यातल्या महिलेचा GBSमुळे मृत्यू झालाय. GBS या आजारामुळे सध्या थैमान घातलं गेलेलं दिसतंय संपूर्ण राज्यभरात. एका महिलेचा याच्यामध्ये दुर्दैवीपणे बळी गेलेला आहे. संपूर्ण राज्यभरात काही ठिकाणी हे रुग्ण आढळून येतात, पण पुण्यात फार भीषण अवस्था आहे, कारण सध्याच्या क्षणाला 127 रुग्ण GBS आजाराचे नोंदवले गेलेले आहेत आणि त्यांच्यावर सध्या उपचार सुद्धा सुरू आहेत. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून. ज्ञानेश्वर, काय नेमकं या सगळ्या संदर्भात डॉक्टरांचं सध्याच्या क्षणाला म्हणणं आहे?
रुग्णसंख्या GBSची जी आहे ती पुण्यात सतत वाढताना आपण पाहतोय. सुरुवातीच्या काही टप्प्यात 3 दिवसात 4 पट रुग्ण झालेले होते. काल सकाळपर्यंत 111 ही रुग्णांची संख्या होती, ती 125च्या वर जाऊन पोहोचलेली आहे. आणि अशातच पुण्यातल्या सिंहगड रोड परिसरात असलेल्या नांदोशी गावातल्या एका महिलेचा GBSचा बळी गेलेला आहे. Pune शहरातला GBSनं गेलेला हा पहिला बळी ठरतो आहे आणि त्यामुळे चिंता जी आहे ती सामान्य लोकांमध्ये आणखी सतावताना पाहायला मिळते. विशेषतः दूषित पाण्यामुळे जो हा रोग होतो तो नव्यानं समाविष्ट जी महानगरपालिकेच्या हद्दीत गावं झालेली आहेत त्या गावांमध्ये पाणी स्वच्छ मिळावं अशा पद्धतीची जी प्रमुख मागणी आहे ती प्रत्येक गावात अजूनही स्वच्छ पाणी किंवा फिल्टरेशन प्लांट त्या त्या गावात असावा अशा पद्धतीची जी मागणी आहे ती पूर्ण होताना पाहायला मिळत नाही. Nanded गावातली जी विहीर आहे त्या विहिरीतून पाणी पुरवठा होतो, मात्र त्याच विहिरीतलं पाणी हे दूषित असल्याचा गावकऱ्यांचा दावा आहे आणि त्यामुळे सतत रुग्णसंख्या वाढताना एकीकडे पाहायला मिळत असताना अशा पद्धतीनं GBSचा पहिला जो बळी आहे तो पुण्यातल्या या सिंहगड रोड परिसरातल्या नांदोशी गावातल्या या महिलेच्या माहितीतून समोर आलेला आहे. आणि खरं म्हणजे याच सगळ्या अशा घटनांमुळे नागरिकांमध्ये चिंता सतावताना पाहायला मिळते.
जी निश्चित. ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी. तर हा guillainbarresyndrome नेमका काय आहे हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. guillainbarresyndrome म्हणजे नसांवर परिणाम करणारा हा आजार आहे. guillainbarresyndrome आजार झाला तर तुमचे स्नायू कमकुवत होतात, स्नायूंमध्ये अतिवेदना होतात आणि स्नायूंची संवेदना सुद्धा कमी होते.
guillainbarresyndrome झाला तर अर्धांगवायूचा सुद्धा धोका त्या रुग्णाला असतो. हाताची बोटं आणि पायामध्ये वेदना जाणवतात, कमजोरी किंवा चिडचिड अशी सुद्धा लक्षणं आहेत. तर GBSच्या आजारापेक्षा आणि त्याच्या त्रासापेक्षा मेलेलं बरं अशा पद्धतीची व्यथा सध्या रुग्ण आणि त्यांचे कुटुंबीय मांडताना दिसतात. GBS रुग्णाचा हा टाहो Pudhari न्यूजवर पाहायला मिळतोय. Pudhari न्यूजचा हा सुपर एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट आहे. GBSसाठी 5 दिवस रुग्णालयामध्ये रुग्ण थांबला आणि 4.5 लाखांचा खर्च करावा लागलाय. एका इंजेक्शनसाठी 20,000 रुपये मोजावे लागतात आणि लाखो रुपये खर्च करूनही हातपाय मात्र निकामी आहेत, हालचाल पूर्णपणे ठप्प आहे. लढण्याची उमेद आणायची कुठून असा सवाल पुण्यातील राणे कुटुंबीय उपस्थित करतायत. ही मुलाखत पाहताना पाणी डोळ्यात आल्याशिवाय राहणार नाही.
पुण्यात सध्या GBS आजारानं थैमान घातलेलं आहे आणि प्रत्येकाला प्रश्न पडला आहे तो GBS नेमका कसा होतो, GBS झाल्यानंतर तो ओळखायचा कसा, किंवा GBS आजार झाल्याच्या नंतरही जेव्हा माणूस रुग्णालयातून बाहेर येतो तेव्हा नेमकी काय परिस्थिती असते. आपल्यासोबत GBS ज्यांना झाला, जे रुग्णालयात काही दिवस ॲडमिट होते आणि आता घरी आलेले आहेत असे गृहस्थ आहेत. तुम्हाला माहिती होतं कधी यापूर्वी GBS काय असतं?
नाही, काहीच माहिती नव्हतं.
कसं कळलं की GBS असा एक आजार आहे आणि तो पुण्यात वाढतोय?
हे मला स्वतः त्या डॉक्टरांनी सांगितलं तेव्हा कळलं, त्याच्या आधी तर काही नव्हतं.
किती तारखेला तुम्हाला या रोगाबद्दल कळलं? डॉक्टरांनी कशा पद्धतीनं निदान केल्यानंतर ही गोष्ट समोर आली?
ते मला 19 तारखेला हे हात हालत नव्हते तेव्हा मग दवाखान्यात ॲडमिट झालो. मग नंतर MRI केला मेंदूचा, तेव्हा त्याच्यात नील आलं. नंतर 20 तारखेला जेव्हा आम्ही मणिपाल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो, मग तिथे त्यांनी सर्व टेस्ट केल्यावरती एक पाठीच्या मणक्यातून जेव्हा पाणी काढलं आणि ते टेस्ट केल्यानंतर त्यांनी सांगितलं की बा तुम्हाला हा असा असा आजार GBS म्हणून आजार झालेला आहे. म्हणजे 20 तारखेला साधारण 21 तारखेला आम्हाला कळलं की बा हा GBSमुळे हे झालेलं आहे.
त्यापूर्वी कधी तुम्ही GBS बद्दल ऐकून होता?
नाही, काहीच ऐकून नव्हतं.
जेव्हा तुम्हाला असं लक्षात आलं की आपला हात उचलत नाही, पाय उचलत नाही, ही कशी एकूण सगळी प्रक्रिया किती दिवसात तुमच्या लक्षात आलं की आपल्याला असं असं होतंय?
मला सकाळी 19 तारखेला मी म्हणजे 18 तारखेपर्यंत सर्व नॉर्मल होतं, मी फिरायला जायचो. 19 तारखेला सकाळी उठलो, बाथरूमला गेलो. बाथरूममधून मग मला पॅन्ट वर करता येत नव्हती, म्हणजे हात माझे काम करत नव्हते.
पाय काम करत होते तेव्हा मी बाथरूममध्ये कसं तरी पॅन्ट बांधली, बाहेर आलो. मुलगा ड्युटीवर गेलेला होता, मग तो आला लगेच ड्युटीवरून, नाईट करून आलेला. त्याला सांगितलं, म्हटलं माझे हात दोघं काम नाही करत आहे, माझे पॅन्ट घालता येत नाही आहे. मग लगेच हॉस्पिटलमध्ये फोन केला, डॉक्टरांना सांगितलं. मग डॉक्टर बोलले तुम्ही ताबडतोब हॉस्पिटलला या. आम्ही तिथे गेलो, म्हणजे तिथे त्यांनी चेक केलं. चेक केल्यावरती माझा एक पाय तेव्हा ढिल्ला पडला. मग त्यांनी ते सर्व ठोकून वगैरे बघितलं, आणि तुम्ही वरतीला ताबडतोब सलाईन चालू करा. मग सर्व त्यांनी वरती नेलं, आम्हाला सलाईन वगैरे लावल्या. आणि मग नंतर 1-1.5 तासानंतर माझा दुसरा पाय पण काम नाही करत होता. म्हणजे 19 तारखेला हे 10-11 वाजेपर्यंत सर्व अंग ढिल्लं पडलं होतं. मग ते चेक केलं, तेव्हा त्याच्या आधी त्यांनी रक्ताचे रिपोर्ट वगैरे सर्व चेक केले, ते पण नील आले. मग त्या पाठीच्या मणक्यातलं पाणी काढून ते चेक केलं, तेव्हा त्यांना कळलं की हे तुम्हाला पाण्याचं इन्फेक्शन झालेलं आहे, हा असा असा आजार तुम्हाला झालेला आहे.
तुम्ही पाणी पिता, कुठलं पिता? म्हणजे या सगळ्या भागाला कुठलं पाणी पुरवठा आहे?
खडकवासला धरणात, खडकवासला धरणातून इथे कुठे विहीर आहे, त्या विहिरीतून पाणी आमच्याकडे येतं.
हे दूषित पाण्यामुळे होतं असं डॉक्टरांनी सांगितलं.
हो, त्यांनी सांगितलं की हे तुम्हाला जे झालं आहे दूषित पाण्यामुळे झालेलं आहे म्हणे.
किती खर्च आला? तुम्ही आता रुग्णालयात किती दिवस होतात आणि किती एकूण खर्च झाला?
रुग्णालयामध्ये आम्ही इथे खडकवासल्याला 2 दिवस होतो आणि मग तिथून आम्ही बाणेरला साधारण 6 दिवस ॲडमिट होतो. सर्व बाणेरचा खर्च आम्हाला 4.5 लाख रुपये लागला. अजून बारे इकडच्या हॉस्पिटलचा खर्च साधारण 20-25 हजार रुपये तो वेगळा आहे. म्हणजे साधारण 4.75 लाखापर्यंत साधारण खर्च झालेला आहे.
सरकार म्हणत होतं
अजूनपर्यंत आम्हाला काही अजून हे नाही. हां,
की मोफत सगळी प्रक्रिया होणार आहे, उपचार होणार आहे, काही मदत मिळाली?
काय अजून मदत त्यांनी सांगितलं. आता त्याच्या आधी आम्ही ॲडमिट झालेलो होतो. आता त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही इकडे ॲडमिट व्हा. आता माणूस का मेल्यानंतर ॲडमिट होईल का? आम्हाला तर आता ज्याला त्याला इलाज करायची पडते ना.
आता काय अपेक्षा आहे तुमची?
काय थोडीफार त्यांनी आम्हाला मदत करावी हेच अपेक्षा आहे. कारण माझ्या घरामध्ये माझा मुलगा एकटा कमवणार आहे, दुसरं आम्हाला सोर्स नाही आहे, काही शेती नाही, बाडी नाही, काही नाही. दुसरं आम्हाला आमच्या म्हणजे उत्पन्नाचं साधन दुसरं नाही आहे. थोडीफार मदत झाली तेवढी बरं होईल.
काय म्हणाले डॉक्टर, पुढे किती दिवस लागतील, किती दिवसात रिकव्हर व्हाल म्हणाले?
त्यांनी सांगितलं म्हणे आता हे त्यांची जे ट्रीटमेंट होती ते त्यांनी 5 दिवसाचा कोर्स होता, तो 5 दिवसाचा कोर्स पूर्ण झाला म्हणे. आता तुम्हाला फिजिओथेरपी म्हणे तुम्हाला 3 महिने पण लागू शकता, 6 महिने पण लागू शकता, वर्ष पण लागू शकतो म्हणे.
ते आता माझ्या शरीर प्रकृतीवर म्हणा का त्याच्यावर अवलंबून आहे.
एक इंजेक्शनचा खर्च 20,000 रुपयांपेक्षा जास्त आहे असं मी आता तुमचे चिरंजीव सांगत होते. कितीला एक इंजेक्शन आणि किती इंजेक्शन दिले तुम्हाला?
एक इंजेक्शन होतं 20,000 काहीतरी 200 रुपयाच्या आसपास इंजेक्शन होतं, 20,200च्या आसपास. आणि ते इंजेक्शन 12 रोजचे 3 इंजेक्शनं देत होते.
मदत मिळावी अशी अपेक्षा आहे.
हो, मला फार अपेक्षा आहे, कारण माझं दुसरं काहीच नाही आहे. माझ्या मुलाला फार थोडीफार मदत मिळाली तर बरं होईल, कारण पुढे अजून बरं फिजिओथेरपी दुसरं काही ना काही बरे अजून बाकी आहे. फिजिओथेरपीवाले रोजचे 700 रुपये रोजची बाई फिजिओथेरपी घेते.
GBSची भीती वाटते?
भीती तर वाटते, त्याच्यापेक्षा मरण आलेलं बरं. हे बा असं लावण्यापेक्षा तर मेलेलं बरं.
करतायत सगळे तुमच्या घरातले लोक तुमची सेवा करतायत, काळजी करतायत, सगळं ठीक होईल आता.
हो, तेच अपेक्षा आहे आता, काय दुसरं.
आपण बघतोय 19 तारखेच्या पूर्वी हे स्वतः आजूबाजूच्या परिसरात रोज सकाळ संध्याकाळ स्वतःच्या पायांवर चालायचे, स्वतः स्वतःची अंघोळ जेवण करायचे, पण GBSची लागण झाली आणि त्यानंतर त्यांची जी दशा झाली ही आपल्या सगळ्यांच्या डोळ्यांसमोर आहे. GBSमुळे अनेक कुटुंबांमध्ये अशाच पद्धतीचं वातावरण अत्यंत शांत आहे. हे पाहतानाही अशी वेळ कोणावरच येऊ नये. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर, संबित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.